इन्व्हेस्टमेंटमध्ये बऱ्याच वेळेला जे फेलियर येतं त्यामागे काही बायसेस असतात. त्यातला एक महत्त्वाचा बायस आहे ज्याला आपण रिसेन्सी बायस म्हणतो. रिसेन्सी बायस म्हणजे काय की नजीकच्या कालावधीमध्ये जे काही झालेलं आहे आपल्याला असं वाटतं की तेच कायम होत राहील. उदाहरणार्थ सोन्याने मागच्या एक वर्षात खूप चांगला रिटर्न दिला, जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के रिटर्न मिळाला आहे. अठ्ठावन्न साठ हजारला असणारं सोनं आता नव्वद हजारच्या वर गेलं आहे. तर आता लोकांना असं वाटतंय की सोनं हेच सर्वस्व आहे आणि सोन्यातलीच गुंतवणूक फायद्याची, बाकी शेअर्स, म्युच्युअल फंड वगैरे हे काही कामाचे नाहीत. पण हा रिसेन्सी बायस आहे. कारण का मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला सोनं अठ्ठावन्न हजारला होतं त्यावेळेला सोन्याकडे कोणी बघत नव्हतं. त्यावेळेला मी स्वतः हे प्रेडिक्शन दिलं होतं की सोनं एक लाखाच्या वर जाईल. आता ऑलमोस्ट ते प्रेडिक्शन पूर्ण झालं. आता प्रत्येक ॲनालिस्ट म्हणतो एक लाख, पण एक लाख होईल त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. पण सोनं आणि इक्विटी मार्केट म्हणजे सोनं आणि स्टॉक मार्केटमध्ये एक रिलेशन असतं, एक रेशो चार्ट असतो जो तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतोय. तो हा चार्ट असं सांगतोय की आता गोल्डमध्ये जो आउट परफॉर्मन्स व्हायचा होता तो आउट परफॉर्मन्स बऱ्यापैकी झाला. याचा अर्थ गोल्ड लगेच खाली येईल का, तर नाही. याचा अर्थ असा आहे की गोल्डपेक्षा इथून पुढच्या काळात, पुढच्या दीड ते दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये गोल्डपेक्षा स्टॉक मार्केटमध्ये जास्त चांगला रिटर्न मिळू शकतो. तर तुम्हाला जी गुंतवणूक करायची आहे ती गोल्डमध्ये जास्त करण्यापेक्षा इक्विटी मार्केटमध्ये जास्त करा, म्युच्युअल फंड्समध्ये जास्त करा. गोल्डमधली गुंतवणूक काढून घ्यायचं काही कारण नाही आहे, पण सोनं वाढतंय म्हणून त्याच्या मागं धावण्यात अर्थ नाही. सोनं ज्यावेळेला खाली येईल त्यावेळेला आम्ही तुम्हाला नक्की सांगू. सोन्यासाठी पण आपल्याकडे एक चांगली स्ट्रॅटेजी आहे, ती आपण येणाऱ्या दिवसात कव्हर करणार आहोत. त्या स्ट्रॅटेजीचा वापर करा आणि मग सोनं खरेदी करा. कुठलीही वाढलेली गोष्ट त्याच्या मागं धावण्यात अर्थ नाही. खाली येते, प्रत्येक गोष्ट सिक्लिकल आहे, सोनं पण खाली येतं. ज्यावेळेला खाली येईल त्यावेळेला स्वस्तात खरेदी करू. आत्ता सोन्याच्या मागे पळू नका. धन्यवाद.